दमळे बालभारती इयत्त सहावी अडीच तीन वाजण्याची वेळ बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे चिंचेचं एक विस्तीर्ण झाड होतं त्याच्याखाली दमडी निझली होती त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्णमुळ्यावर तिने डोके ठेवले होते थोडीने धुसर झालेल्या तिच्या झेपऱ्या कपाळावरून गालांवर लोंबल्या होत्या झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हतं गालांची तर नुसती हाडे दिसत होती हडकुळ्या खांद्यावरून आलेल्या मळक्या चुळीची तिने जेमतेम गाठ मारली होती कमळेला अर्धे मुर्धे विटके लोकडे गुंडाळले असते आणि तिने त्याचा कसाबसा काचा खोचला होता तिने आपले दहा बारा वर्षांचे पोरसदा अंग जमिनीवर टाकून दिले होते तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपी गेली असावी पण तसे नव्हते तिने काही क्षणांपूर्वीच अंग टाकले होते बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरण्यात गेली होती तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती सुनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कोणी चिटपाखरूही नव्हते तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होतो मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते ते ओल्या गवताचे लवलवते भारे टोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या दोन अडीचं मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले आणि अखेर पाजार तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली हातपाय धुवून भाकरी खायला बसली एवढेसे तुकडे चगळत ती भाकरी खात होती ती घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भेरभेर फिरवी जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जेवण ती तोंडी लावत होते रर्र केवडा भर्र दिशी धावतात या मोटारी आणि दिशी पाणी उडवतात मिल्या या भाजीवाल्या चालल्या सोनेगावच्यात तर दिसतात या हो तर काय ती नाही का गोप्याची माय भल्ली भरली टोपी भेंड्यांनी हाऱ्याच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्या जसे काय शिपाईच त्या उडाण खटुल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगणी घेऊन तशा आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात बाजूंनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या रामा रामा केवढा कलकलाट त्यांचा अडत्याशी झुंज घालतात जणू आहा काय न्यारा घोमघमाट सुटला तिने मागे वळून पाहिले तिच्या पाठीशीच शिव भजीवाल्याची राहुटी होती शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने दमडीचा भाकरीचा घास हातातच राहील विस्पारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहत राहील कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला त्याने दोन पैसे दिले कागदात मूठ भरून शिव घेतले पलीकडेच चार हातावर जाऊन तो खात बसला दमडीने सावकाशपणे डोळे वळवळ वळवले वल वल आपल्या भाकरीच्या फट फटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला तिच्या जिभेवर जणू शेवेचे तुकडे फिरत होत भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळाचा येतो ती ओंजळेने पाणी प्याले फटकुरालाच तोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली मग तेच फटकूर चुंबळेसारखे ओशाशी घेऊन झाडाच्या मुळावर डोके ठेवून सोपले पाच मिनिटांतच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नाच्या जगातच शिरली त्या स्वप्नात ती अखंड चालत होती पावलामागून पाऊल टाकत होती दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होतं त्यातून वाट काढत डोक्यावर जड लांब भारा सावरत्ती एकसारखी चालली होती बरोबर आजी नव्हती कोणीच नव्हते तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा तिच्या डोक्यावर गवत कुठे होतं काहीतरी लांब पिवळे कडक गरम त्याचाच सबंध भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता आह हा शेव खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती तिच्या डोक्यावर होती तिच्या हातानेच तिने धरली होती त्यातली शेव खावी आपण तिचा हात पुढे सरकला पण लगेच पाहण आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याच कोणाला द्यायचा असतो ना त्या मुंडासेवाल्या बाबाला त्याच्याजवळ पैसे आहेत ना द्यायला दमडी निजली होती एवढीही हालचाल होत नव्हती तिच्या अंगावर चिंचेची पाने मधूनमधून पडत होती आकाशात ढगांची शिवाशिव चालली होती वाऱ्याची झोत येत जात होते मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची कार पाणे तिच्यावर परसली पण तिचा स्वप्न प्रवाह चालूच होता ती पुन्हा चालत होती आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता पायांत गोळ्या आलेले सगळीकडे अंधार प्रत्येक पावलाबरोबर भोवताले सळसळणारे गवत तेवढ्याच तिला स्वप्नात आजी दिसली तिच्या मागे जायचे ना आजी तर फाटकातून आत चालेली चला चला बंगल्यावर संधी आहे वाटतय दमडी फाटकातून आत शिरली मागले दार उघडले गेले दमडी भारात सावरीत गोठ्याकडे गेली आजी भारे सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली पण तिची दृष्टी स्वयंपाक घराच्या खिडकीतून आत शिरली रसरशीत निखारे पेटले होते त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती अरे कोणीतरी भाकरी भाजते वाटतं आणि भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवडा खमंग वास पसरला होता तेवढ्यात तिच्यापेक्षा एखादं दुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज झाला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध पाहूया तरी पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली आजी मागोमाग चालू लागली अंधारातून गवतातून आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले सोनगाव का ते सोन्याचे गाव मावळते सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती ती मग देवीचे देवळ लागले पलीकडे मारुतीचे तो पाहतो विठू नारळ फोडते वाटतं तो तिथं वाटत मला देखील आहे थोडं हो तर तुझ्यासाठीच तर फोडतो खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत दाताखाली दाबला तर दूध निघतं नुसतं दमडीने खोबरे घ्यायला हात पुढे केला विठू म्हणत होता हो हो हा सगळाच्या सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे घे सगळा घे दमडे पण त्याचवेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या भाऱ्या विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारित होती दमडी जागी झाली पण डोळ्यांपुढे ते भाकरीचे दुधाचे खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होतं क्षणभर पडल्या पडल्यास ती आजीकडे पाहत राहील आजीने पुन्हा हाक मारली दमडे अशी काहून पाहतं ग उठणं आता दमडी उठले आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागले शेवेचा खमंग वास घेत बाजारचा रस्ता तुडवू लागले दीड दमडीचा चालत चिवतो असाच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्या